नमस्कार मंडळ, मी Dishant jadhav, आपला Dishant jadhav vlog या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मित्रांनो पुन्हा एकदा मित्रांनो स्वागत करतोय. आणि आजचा विषय म्हणजे आपण जातोय ओढ्यावरती. तर ओढ्याला मित्रांनो खूप पाणी झालं आहे. तर मित्रांनो आजची बघूया मजा आपली. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ असा काही स्पेशल नाही आहे, आजचा ओढ्यावरचा फेरफटका आपला. आणि मित्रांनो खूप 2-3 दिवस रात्रंदिवस खूप पाऊस लागतोय. तर मित्रांनो आता जातोय ओढ्यावरती, चला चला जातोय ओढ्यावरती, चला. तर मित्रांनो सतत 2-3 दिवस खूप पाऊस लागतो इकडे, पूर्ण हिरवं हिरवं गार करून टाकलंय एकदम. ओढ्याला पण भरपूर खूप पाणी आलंय. आणि इकडचा नजारा बघा. तर चला मित्रांनो, आता 2-3 दिवस कुठनं घराच्या बाहेर नाही पाऊस पडून देत आहे, कारण खूप पाऊस लागतोय एकदम, म्हणजे असं बाहेर पडूच शकत नाही एवढा पाऊस लागतोय. मित्रांनो इकडचा नजारा एक नंबर झाला, एकदम एकदम हिरवागार करून टाकलाय. आणि मित्रांनो रात्री चढणीचे मासे मारायला गेले होते, पण मी गेलो नाही कारण खूप पाऊस वगैरे लागत होता. चला मित्रांनो जातो आता ओढ्यावरती. आपला गावचा नजारा आहे. तर मित्रांनो समोर धुका बघा किती पडलाय, स्मोक. तर मित्रांनो बघा पूर्ण खाली एकदम पाण्याचा आवाज सुद्धा येतोय. ओढ्याला खूप पाणी झालंय. इकडे आपला वरती डॅम सुद्धा आहे आपला, आणि पिण्याचं पाणी आपलं इकडूनच वरतूनच येतो. मित्रांनो आपल्या सोबत आहेत मामा आहे आणि चला मित्रांनो पूर्ण हिरवंगार करून टाकलं, एकदम मस्त वातावरण खूप मस्त आहे. आता जरा पावसाने शांत घेतलंय. आलोय ओढ्यावरती, एकदम गढूळ गढूळ पाणी आहे, कारण आताच नुकताच पाऊस पण खूप लागतोय आणि शेता वगैरेतनं काम वगैरे चालू आहेत ना, त्यामुळे गढूळ पाणी येतोय. तर हे बघा हा असा आपल्याकडचा इकडे ओढा आहे मित्रांनो. हा ओढा डायरेक्ट जातो बागमंडला नदीला भेटायला. तर मित्रांनो माझा आवाज येत असेल की नसेल माहित नाही मला, कारण ओढ्याचा आवाज एवढा आहे की व्हिडिओमध्ये आवाज येतोय की नाही माहित नाही. इथे छोटासा वॉटरफॉल सुद्धा बघायला मिळतो आपल्याला.
तर असा आमच्याकडचा एक छोटासा ओढा आहे. मित्रांनो, आता राहिले दोन तीनच दिवस मुंबईला सुद्धा जायला. तर मित्रांनो, पावसाची मज्जा आता मे महिन्यात अनुभवायला भेटते, कारण आता आपण डायरेक्ट येणार अष्टमी आणि गणपतीला, तर तोपर्यंत खूप हिरवगार होऊन जाणार. आणि इकडे आपल्याला पहिला पाऊस आणि पहिले खेकडे वगैरे खायला सुद्धा मिळालेत आता. तर मित्रांनो चला, तर जातोय वरती डॅमच्या तिकडे आमच्या. तर इकडचा असा मस्त निसर्ग, एकदम वातावरण एकदम खूप मस्त आहे आजचा. हे बघा, पूर्ण हिरवगार करून टाकलंय. परत पावसाला सुरुवात झाली आहे, थोडं थोडं ठिंबळायला लागलाय परत. आणि एकदम आपण चाललो आता आपल्या डॅमच्या तिकडे वरती. तर इकडे सर्व मस्त एकदम वातावरण खूप मस्त वाटतं आजचं, एकदम थंडगार आणि पाऊस पण त्यात मध्ये पडतो आणि असा फेरफटका गावचा. तर चला मित्रांनो, आता हळूहळू जातो वरती डॅम्प वरती आणि तुम्हाला निसर्ग सुद्धा दाखवतो आमच्या गावचा व्ह्यू. तर चला, असा काय आपला गावचा इकडचा व्ह्यू आहे, एकदम पूर्ण धुका पसरलाय वरती जंगलामध्ये आलोय. तर मित्रांनो, इकडे हा असा एक वॉटरफॉल आहे छोटासा, तर खूप मस्त वाटतंय आज. तर चला मित्रांनो, ही आपली इकडनं वरतून आले पाण्याची लाईन, वरतून पाईप आलेत ते. तर चला मित्रांनो, इकडे आपली आहे आज पब्लिक आहे इकडे आपल्यासोबत. हळूहळू जातो आता वरती. आणि इथे मित्रांनो आपल्या इथे भेटला म्हणजे खेकडा आहे, मुठ्या बोलतो ना आपण, तर आमच्याकडे भाटरला असा खेकडा म्हणतो आम्ही. तर हे बघा, तर चला, तर आता आलो आम्ही बुरबीवरती, म्हणजे आमच्याकडचा एक स्पॉट आहे असा, तिथे वरती टाकी आहे पाण्याची. अजून आपल्याला थोडं अजून वरती जायचं आहे. चला टाकीवरती चढतो आता. इकडनं आपला दिसणारा गावचा व्ह्यू आहे एकदम
हा बघ इकडं.
टाकीवरतून दिसणारा. आणि मुसळधार पाऊस असा पडतोय ना, आता सुरुवात झाली आहे पावसाला परत. काल रात्रीपासून खूप पडतोय पाऊस.
तर जातोय आता वरती, आपल्या समोर जायचं तिकडे. चला, आलो, चढत चढत आलोय आता वरती डॅम्पवरती. तर बघूया किती पाणी झालंय त्या डॅम्पला पण. डॅम्प म्हणजे असं काही एवढा पण जास्त मोठा नाही आहे, असं पोहण्यासाठी छोटा बांधलेला. तर मित्रांनो, बघूया तिकडे जाऊन आता किती पाणी भरलंय ते. आणि वरती एक पिण्याची टाकी सुद्धा आहे, तिथे पण जाऊन आपण बघू. चला मित्रांनो, जातो आता डॅम्पवर. तर हा इकडे डॅम्पच्याकडे जातो रस्ता समोर, आणि वरती जातो तो तिकडे पिण्याची टाकी आहे तिकडे. तर आधी आपण पहिलं जाऊया डॅम्पच्या तिकडे. तर चला मित्रांनो, आता आलोय फायनली डॅम्पवरती. आणि अजून काय पाणी असं चांगलं तर झालंय नाही, कारण जेव्हा ते ओव्हरफुल होऊन जाईल खाली तेव्हा पाणी चांगलं आपल्याला भेटेल पोहण्यासाठी. आणि आता ते एकदम म्हणजे गढूळ पाणी आहे, कारण अजून काय उपली वगैरे म्हणजे कसं झालेत नाही, झरे सुरू नाही झालेत. तर खूप लाकडं वगैरे कचरा वगैरे आहे, जोपर्यंत जात आहे तोपर्यंत काय इकडे कोण पोहायला येणार नाही. मित्रांनो, हा व्ह्यू बघा, एकदम समोर एकदम धुका पसरलाय आणि इकडे वरती पण पूर्ण धुकाच आहे. आणि हे बघा डॅम्पवरची मजा. त्या इकडे वरती चढलोय मी. चला आता इकडे थोडी मजा करू आणि मग जाऊ वरती टाकीवर पाण्याच्या. आता जाते वरची जी बोललो ना तुम्हाला टाकी आहे तिकडे जातो आता वरती. तर मित्रांनो, मला तर वाटत नाही, कारण ती लवकर नाही भरत, कारण जेव्हा तिला भरपूर पाऊस पडेल तेव्हा ती खूप भरते. तर आता बघूया आपण किती भरली आहे ती. चला, हा इकडे मोठा वडाचं झाड आहे. तर इकडे पूर्ण पूर्ण जंगलच आहे इकडे चारी साईडला आता. हे बघा, आणि इकडे वरती एवढ्या डोंगरावरती पाण्याची टाकी आहे. तर हे बघा मित्रांनो, तरी बऱ्यापैकी खूप भरली आहे. तर आता जातोय घरी मित्रांनो. चला, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आता जातोय घरी. तर चला मित्रांनो, आता तोपर्यंत टाटा, बाय बाय.